नमस्कार, मी दिव्या, Divya's veggies Vibesमध्ये आज पाहणार आहोत छान असे मऊसूत लुसलुशीत पोहे. चार ते पाच तास असेच मऊसूत असेच राहणार आहेत. काही टिप्स मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. सर्वप्रथम आपण हे पोहे जे आहेत ते चाळून घेऊयात. त्याच्यामध्ये थोडीशी जे कण असतात पोहेचे त्याच्यामुळे असं चिकट होऊ शकतो, भातासारखा चिवट होऊ शकतात पोहे, असं मऊसूत मोकळे मोकळे होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपण स्वच्छ असं चाळून घेऊयात. त्यात थोडेसे काही काही कण असतात आणि चाळून घेतल्यानंतरनी मग आपण स्वच्छ असे ह्या जाळ चाळण्यामध्येच धुवून घेऊयात. तुमच्याकडे कोणतीही स्टीलची चाळण असले घरात जे अवेलेबल असेल त्याच्यामध्ये आपण छान असं चाळून घेऊयात स्वच्छ पाण्याने आणि थोडंसं असं भिजवून ठेवूयात. आणि पाणी आपल्याला ह्याच्यात अजिबात ठेवायचं नाही आहे, एकदम नकळत थोडंसं. आणि आता आपण कढईत ठेवलेले आहोत. कढईमध्ये अगोदर आता तेल घालूयात. दोन ते तीन पळी घालते मी, दोन ते तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. मी शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे, तुम्ही कोणतंही वापरू शकता, तुमच्याकडे जे असेल अवेलेबल ते तुम्ही वापरू शकता. आता गॅ आता तेल थोडंसं तापलं की मग आपल्याला गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, मीडियम फ्लेमवर. आता शेंगदाणे घातलेले आहेत मी एक ते दोन टेबलस्पून इतकं. आणि इथं चार जणांसाठी पोहे बनवत आहोत आपण. मी त्याचं प्रमाण दाखवते चौघांसाठी, चार जणांसाठीचं प्रमाण. आणि इथं दोन टेबलस्पून मी ते शेंगदाणे घातलेले आहेत आणि शेंगदाणे छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि जे पोहे आपण जे धुवून घेतलेले होते त्याच्यामध्येच आपण पोहे काढून घेऊयात, किंवा तुम्ही दुसऱ्या डिशमध्ये सुद्धा काढून घेऊ शकताय, पण मी ह्याच्यामध्येच काढते, जास्त भांडी पडू नयेत म्हणून. आता मोहरी घालूयात, वन टीस्पून, एक टीस्पून इथं मोहरी घातलेला आहे. आणि मी पोहेमध्ये शक्यतो जिरं घालत नाही, जेणेकरून फक्त मोहरींचाच खमंग असं फोडणी छान लागते. आणि गॅस आपल्याला आता एकदम मध्यम ठेवायचा आहे, मीडियम फ्लेमवर. आणि आता हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, कमी तिखटाच्या आहेत, जास्त तिखट असतील तर तुम्ही कमी, तुम्ही ते तुमच्या तिखटानुसार कमी प्रमा आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, तुम्हाला जितकं हवं तितकं कमी तिखट किंवा जास्त. आता मी हे कमी आहे त्याच्यामुळे एक आठ ते दहा हिरव्या मिरच्या आहेत, कमी आहेत ते तिखट, त्याच्यामुळे घातलेले आहेत की. आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचे आहेत मिरच्या, छान असं खमंग भाजून घेऊयात. आणि आता घालते मी कांदा. आणि कांद्याचं प्रमाण नेहमी लक्षात ठेवायचं पोहे करताना, जितकं आता आपण मी चौघांसाठी चार वाट्या पोहे घेतलेले आहेत तर तितकंच आपल्याला कांद्याचं प्रमाणसुद्धा घ्यायचं आहे. आणि मी इथं तीन ते साडेतीन वाटी छोटीशी जी आमटीची असते त्या वाटीच्या प्रमाणानुसार इतकं कांदे घेतलेले आहेत. कांदे मोठे मोठे मध्यम आकाराचे, कांदे चिरून घेतलेला आहे छान असं बारीक आणि चवीनुसार मीठ घालते मी या स्टेजलाच, जेणेकरून कांदा जो आहे तो कच्चा वास येत नाही आणि छान असं परतून घेऊयात. आणि जी चव आहे कांद्याची ते मीठमध्ये घातल्यामुळे चव छान लागते आणि कांदा असा चव म्हणजे असं कच्चा वगैरे लागत नाही. जास्त आपल्याला कांदा भाजून घ्यायचा नाही, थोडंसं एकदम हलकं परतून घ्यायचं आहे किंवा मग जास्त गोड होतो किंवा मग ते पोह्यांमध्ये गोड लागतं, त्याच्यामुळे आपल्याला जास्त असं भाजून घ्यायचं नाही आहे. एकदम थोडंसं हाय फ्लेमवर, मध्यम फ्लेम, मीडियम फ्लेमवरच आपल्याला थोडंसं हलकंसं परतून घ्यायचं आहे. थोडासा कच्चा राहिला तरी चालेल, पण जास्त असं आपल्याला परतून घ्यायचं नाही, नाहीतर मग पोह्यांमध्ये खाताना कांदा गोड लागू शकतो. त्याच्यामुळे ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. ही टीप नक्की लक्षात ठेवा. आणि आता मी डाळ घातलेला आहे, ज्याला पांढरी डाळ म्हणू शकतो किंवा फुटाण्याची डाळसुद्धा म्हणतात, ते थोडंसं घातलेलं आहे एक एक टीस्पून इतकं. ह्याच्याने चव छान लागते. आणि कोथिंबीर घातलेली आहे मी आत्ताच थोडीशी, या फोडणीमध्ये कोथिंबीर घातली तर आणखीन पोह्यांना छान अशी चव येते. आणि हळद घातलेलं आहे पाव चमचा हळद. आणि जास्तसुद्धा पोह्यांमध्ये हळद घालायची नाही, नाहीतर पोहे कडवट होतात आणि एकदम हळद हळद असं टेस्ट येते, पाहू शकताय तुम्ही. आणि आता आपल्याला पोहे जे आहेत ते निथळून ठेवल्यानंतर आपल्याला हलकेसे अशा हाताने एकदम हलकं असं मऊ मोकळे मोकळे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे पोहे आहेत आपले जे फिरवताना आपल्याला जास्त अवघड पडणार नाही, आपलं काम सोपं होऊन जाईल. आणि एकदम आता आपण मोकळे मऊसूत केलेले पोहे एकदम हलकंसं मोकळ्या हाताने करून आपल्या ह्याच्यामध्ये घालायचं, म्हणजे फिरवताना एकदम आपलं काम अजून हलकंसं वाचून जाईल, जास्त आपलं काम वाढणार नाही. आणि एकदम हलक्या हातानेच आपल्याला एकदम लो फ्लेमवर आता ठेवायचं आहे. गॅस फ्लेम आहे ती एकदम लो ठेवायची आहे आणि एकदम हल हळूवारपणे हलक्या हातानेच आपल्याला पोहे साईडनीच आपल्याला परतून घ्यायचे आहेत. खूप असं जोरात आपल्याला परतून घ्यायचे नाहीत, नाहीतर मग पोहे जे आहेत ते तुटू शकतात किंवा असं चिकट होऊ नये भातासारखा. त्याच्यामुळे आपण एकदम हलक्या हातानेच मऊ मोकळे असं राहायला पाहिजे, त्याच्यामुळे आपण एकदम हलक्या हातानेच परतून घेतोय छान असं. पाहू शकताय तुम्ही मी कसे दाखवते त्या प्रमाणानुसार तुम्ही करू शकताय. आणि अगदी पाच ते सहा तास असेच मऊसूतच राहतात पोहे, अजिबात वातड होत नाही किंवा चिवट होत नाही किंवा चिकट होत नाही, भातासारखा असा लगदा होत नाही, काही नाही. अतिशय मऊ मऊसूत मोकळे मोकळे राहतात, खूप छान होतात पोहे. तुम्ही टीप नक्की लक्षात ठेवा आणि माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. आणि आता छान अशी बारीक चिरली हिरवीगार अशी कोथिंबीर घालणार आहोत, घातलेली आहे. तुम्ही पाहू शकता. आता हलकंसं आपण आणि हा थोडंसं फिरून घेऊयात, छान असं परतून घेऊयात.
नाश्त्याला किंवा पाहुणे जर घरी ये आले येणार असतील तर त्या तेव्हासुद्धा तुम्ही हे पोहे नक्की ट्राय करा. किंवा कांद्या पोह्यांचा जरी प्र कार्यक्रम असेल तेव्हासुद्धा आपण पोहे आणि चहाचा प्रोग्राम करतो, त्यावेळीसुद्धा ही ह्या पद्धतीने माझ्या नक्की पोहे बनवा आणि नक्की सर्व करा. पाहुण्यांनासुद्धा खूप आवडतील. ही टिप नक्की लक्षात ठेवा. आणि आता आपल्याला एक वाफ काढायची आहे आणि आता जो फ्लेम आहे ते एकदम लो ठेवायचा आहे. लो फ्लेमवरच आपल्याला एक छोटीशी वाफ काढून घ्यायची आहे. पाहू शकते मस्त अशी दणदणीत वाफ आलेली आहे. आणि आता आपल्याला हलकंसं अजून परतून घ्यायचे आहेत छान असं, जेणेकरून खाली असं चिकटू नयेत किंवा करपू नयेत पोहे. आणि एकदम लो फ्लेमवरच आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. मध्यम किंवा हाय फ्लेमवर अजिबात ठेवायचं नाही, तर मग पोहे कडक होऊ शकतात किंवा करपू शकतात, ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. पाहू शकता किती सुंदर असे मऊ मोकळे सूत मऊसूत मोकळे मोकळे अगदी एक एक दाणा दाणा एकदम मोकळे मोकळे झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं झालेले आहेत पोहे. अतिशय खायला इतके रुचकर आणि पाहू शकते किती सुंदर असे आपले पोहे झालेले आहेत. लिंबूसोबत तुम्ही सर्व करू शकता, बारीक शेव वरून घालू शकता आणि खूप सुंदर झालेले आहेत पोहे. आणि नक्की ट्राय करा. चॅनलला चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी बाय.